Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुणे महानगरपालिकेचं महापौरपद ओपन महिलेसाठी राखीव झालंय, तर पिंपरी चिंचवडचा कारभारी खुल्या प्रवर्गातून निवडला जाणार आहे. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी मंत्रालयात घेतलेल्या बैठकीनंतर आज दुपारी पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये कुठल्या प्रवर्गातून महापौर निवडले जातील हे जवळपास स्पष्ट केलं. त्यानंतर आता पुण्यातून ओपन महिला आणि पिंपरी चिंचवडमधून खुल्या प्रवर्गातील इच्छुकांनी महापौर पदासाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. पुण्यात महापौर पदासाठी तब्बल 7 ते 8 नावांची चर्चा असून पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा 5 नावांवर भाजपकडून विचार सुरू असल्याची माहिती आहे. त्यामुळे आता दोन्ही महानगरपालिकांमध्ये महापौर पदासाठी कुठली नावं चर्चेत आहेत हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये कुठली नावं चर्चेत आहे याबद्दल आपण बोलूच, पण पहिला नंबर पुण्याचा. महापौरपद ओपन महिलेला राखीव झाल्यानंतर 7 ते 8 नावं समोर आली जी महापौर होण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामध्ये मंजुषा नागपुरे, निवेदिता एकबोटे, स्वरदा बापट, रंजना टिळेकर, वर्षा तापकीर आणि मानसी देशपांडे या नावांची चर्चा आहे. भारतीय जनता पार्टीने पुणे शहरात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या नेतृत्वात विजय मिळवला होता. तसेच मंत्री चंद्रकांत पाटील, शहराध्यक्ष धीरज घाटे आणि गणेश बिडकर या नेत्यांची भूमिका सुद्धा महापौर निवडताना अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. भाजपकडून जी नावं पाठवली जाईल त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे अंतिम निर्णय घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. पुणे शहरानंतर आता पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा महापौर कुणाचा होणार याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. कारण पिंपरी चिंचवडच्या महापौर पदाची जागा ही खुल्या प्रवर्गासाठी सुटली आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीकडून 5 नावांचा विचार केला जाण्याची शक्यता आहे. यामध्ये शत्रुघ्न बापू काटे, रवी लांडगे, माऊली जगताप, जालिंदर शिंदे आणि शीतल उर्फ विजय शिंदे या नेत्यांच्या नावांची चर्चा आहे. म्हणूनच या पाचही नेत्यांनी महापौर पदासाठी जोरदार फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. राष्ट्रवादीला हरवण्यात भाजपा आमदार महेश लांडगे यांनी मोठी भूमिका पार पाडलेली होती. त्यामुळे आमदार शंकर जगताप आणि अमित गोरखे यांची महापौर निवडण्यामध्ये भूमिका असणार की लांडगेंच्या मर्जीतला नगरसेवक महापौरपदी बसेल हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला सगळ्या प्रकरणांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.